ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या स्वामी महाराजांच्या आरतीला सुरुवात करूया. तर इकडे छान अशी स्वामी महाराजांची पूजा झालेली आहे. तर आज आहे एकादशी. तर एकादशीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर एकादशीसाठी आज स्वामी महाराजांना इकडे शेंगदाण्याचे लाडू बनवलेले आहेत. तर चला आरती करून घेऊया. तर छान असं आरतीमध्ये बघा कशाचा आकार तयार झालेला आहे. तर दररोज वेगवेगळी फुलं, वेगवेगळे आकार तयार होत असतात दिव्यामध्ये. तर चला आरती करून घेऊया. ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा, औट मात्रा कोटी सूर्य समप्रभकारा, समप्रभकारा बिंदू रूपे अचल अभय निर्गुण निराकारा, यो माया अर्ध मात्रा विचरी बहुपसारा, ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. पीतवर्ण अकार मात्रा ब्रह्मा सुचकारा, उकार जीवित वर्ण रक्षिशी अखिल चराचरा, ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. लीन करीसी रक्तवर्ण तू सकल जगमकारा, अनन्य शरणागती या दासा तौपदी दे दारा, ओवाळू आरती श्री गणपती ओंकारा. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवरिया रे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णायामती देया रे. अक्कल कोटी वास करुनिया दाविली अगिटित चरिया रे, लीला पाशे बद्ध करुनिया तोडिलिया भवभया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे, अगाध महिमा तव चरणांचा वर्णायामती देया रे. यवने पुशली स्वामी कहाहे, अकलकोटी पहारे. समाधी सुख ते भोगुनी बोली धन्य स्वामी वरिया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. जाणशी मनीचे सर्व समर्था विनऊ किती भवहरा रे. इतुके देई दीन दयाळा नच तव पद अंतरा रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. जय जय श्री अनुसूयाजमत श्री दत्तात्रय आरती अवधूता. सिद्ध मुकुटमणी ब्रह्मज्ञानी सुनहर मुनी माता. मदन मनोहर ध्यान दिगंबर शमवी मम चिता. चरणी पादुका कठी मेकटला जठा मुकुट माता. जय जय श्री अनुसूयाजमत श्री दत्तात्रय आरती अवधूता. पुराण पुरुषोत्तम तो धरली अगणित अवतारा. श्रीपाद श्री वल्लभ नरसन सरस्वती दातारा. जय जय श्री अनुसूयाजमत श्री दत्तात्रय आरती अवधूता. मूढ अतिपतित दीन परी आलो शरण तुला. कृपामृते निज स्वरूपुनी रमुनी उद्धरी दासाला. जय जय श्री अनुसूयाजमत श्री दत्तात्रय आरती अवधूता. दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी. अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी. वारी जन्म मरणा ते वारी हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरवदनी सुरवर विश्वरवदने तारक संजीवनी. जय देवी जय. त्रिभुवनी पाहता तुझ ऐसे नाही. चारी शमले परंतु न बोले काही. साही विवादाता पडले प्रवाही. ते तो भक्ता लावे पावस लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरवदनी सुरवर विश्वरवदने तारक संजीवनी. जय देव जय. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निजवाशा. क्लेशापासून सोडी तोडी भवपाशा. आंबे तुझ वाचून कोण पूर्वील आशा. नरहर तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरवदनी सुरवर विश्वरवदने तारक संजीवनी. जय देव जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल्य भक्ताभिमानी श्रीपाद श्री वल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त. ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल्य भक्ताभिमानी श्रीपाद श्री वल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय.
ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देव धीमहि धियो प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देव धीमहि धियो प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देव धीमहि धियो प्रचोदयात्. ओम प्राणाय स्वाहा. ओम अपानाय स्वाहा. ओम व्यानाय स्वाहा. ओम उदानाय स्वाहा. ओम समानाय स्वाहा. ओम ब्रह्माने तत्वाय स्वाहा. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी श्री स्वामी समर्थ.